नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोट जात आहे. HR मध्यम स्टेपल आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7690 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे. HR मध्यम स्टेपल आवक आलेली 2655 क्विंटलची, किमान दर भेटले 7025 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे. लोकल आवक आलेली 2304 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुन जात आहे. लोकल आवक आलेली 23 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7408 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आलेली 1139 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7030 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7055 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 538 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7051 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे. लोकल आवक आलेली 310 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली 514 क्विंटलची, किमान दर भेटले 6770 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आलेली 7375 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लोकल आवक आलेली 26 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.